कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि
काश्मीरमधील सत्तावीस पर्यटकांना श्रद्धांजली देण्यासाठी रत्नागिरी येथील जयस्तंभ या मध्यवर्ती ठिकाणी दररोज सायंकाळी मेणबत्ती लावून श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. दहशतवाद्यांनी केलेल्या बेछूट गोळीबारात निष्पाप पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले होते. या सत्तावीस पर्यटकांना श्रद्धांजली देण्यासाठी रत्नागिरी येथील जयस्तंभ या मध्यवर्ती ठिकाणी दररोज सायंकाळी मेणबत्ती लावून श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. यावेळी रत्नागिरी शहरातील अनेक संस्थांचे नागरिक उपस्थित असतात.
काश्मीरमधील पहलगाममध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये निष्पाप सत्तावीस पर्यटक मारले गेले. आम्ही त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आम्ही संविधानप्रेमी रत्नागिरीकर रत्नागिरीतील जयस्तंभ येथे चोवीस तारखेपासून आत्तापर्यंत आज नऊ दिवस झाले आम्ही दररोज तिथे जमतोय आणि सत्तावीस मेणबत्त्या लावतो. हा कार्यक्रम बरोबर सात वाजता सुरू होतो. दहा मिनिटं आम्ही इथे थांबतो आणि आम्ही आपापल्या कामाला निघून जातो. पण आपण आपल्या सोयीनुसार आपण कधीही येऊन आपण जयस्तंभावरती आपण एक मेणबत्ती लावून आपण मृतांच्या प्रती आदरांजली व्यक्त करू शकतो. दुसरं म्हणजे काश्मीरी बांधवांच्या सोबत आम्ही आहोत, कारण काश्मीर काश्मीरमध्ये पर्यटन हा मुख्य व्यवसाय आहे. उद्या पार उद्या पर्यटक जर काश्मीरला गेला नाही तर तेथील युवक हा एका वेगळ्या मार्गाला लागायची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं सांगायचं आहे की आम्ही आमच्या काश्मीरी बांधवांसोबत आहोत. आम्हाला जसं शक्य होईल आम्ही तिथे येणार, आम्ही पर्यटक म्हणून नक्की येणार, आम्ही तुमच्यासोबत आहोत, हा संदेश आम्हाला द्यायचा आहे.